भारत माता की.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. राहुल शेवाळे जी, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा, महायुतीचा. गेले शंभर, गेले शंभर.
वैदर्भीय पुस्तक साहेब, एक मिनिट, वैदर्भीय पुस्तक.
एक शुभेच्छा पर एक संदेश जरा जाऊ दे.
इथं आलो आणि मुद्दामून राहुलजी शेवाळे यांच्या भेटीला आलो. सगळ्या दिव्यांगांची इच्छा होती आणि त्यांनी केलेलं काम दिव्यांगाबद्दलचं ते अतिशय अं, दिव्यांगांसाठी प्रेरणादायी होतं. सगळ्या दिव्यांगांनी सांगितलं की नाही, आपण शेवाळकर साहेबांचं काम केलं पाहिजे आणि दिव्यांग तर आमच्यासाठी दैवतच आहे आणि अं, त्यांच्यासाठीच आपल्याला आयुष्य घालवायचं आहे. त्या निमित्तानं इथे सगळे दिव्यांग बांधव जे प्रमुख अधिकारी आहेत तिथं आले आणि त्यांना आम्ही सगळ्यांनी आवाहन केलं की आपण पूर्ण ताकदीनं राहुलजीचं काम, त्यांनी जे काही पाच वर्षात, दहा वर्षात खासदारकी म्हणून काम केलं, ते अधिक चांगल्या पद्धतीनं दिव्यांगांना हातभार लागेल यासाठी त्यांनी सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी सुद्धा सोबत आहे.
धन्यवाद.
हा.
पुढे शॉल कुठे आहे?
तो येतोय म्हणून आमच्या सांगितलं ना, अभिषेकला नको आहे, परत आणलं त्यांनी.
हा.
अभिषेकला नको आहे म्हणून.
बुके बुक गाडीत नाही.
मी सांगितल्यानंतर ना
तुम्ही जर जाण लोक.
त्या प्रभाग वाईज आपण कार्यकर्ते आणले ते यांची चांगली प्री टेस्टिंग गेम आहे. आणि नाही म्हटलं तर तीस चाळीस हजार लोक आहे. आता आपल्याला पुढं
चेअर घ्या ना पुढे.
खासदार साहेब असल्यावर मग पुढं आपण चांगलं तिकडून अं, त्यांच्या आम्ही आपल्या.
नक्की.